मैं जुम्मापेट में रहता हूँ और हम आमदार साहब के नेतृत्व में काम करते हैं और अभी से नहीं, बहुत पहले से करते आए। और आमदार साहब के पास यहाँ पे रोड नहीं था, रोड के वास्ते हम उनके पास गए थे। रोड के वास्ते मैं खुद ये गली में कुछ भी काम रहता, छोटे मोटे का कुछ भी, तो लोगों के काम ये मातंगवाड़े में कुछ भी अगर इन्होंने फ़ोन लगाया तो मैं फ़ोन लगा के आता, काम करता। अब ये जो देख रहे हैं ये रोड है, ये अभी अभी हाल ही में बना है तीन महीने पहले। और ये अभी यहाँ पे जो लाइटा लगे हुए, पांच लाइटें लगे हुए हैं, ये अभी हाल ही में लगे हुए हैं।
पहिले पहिले लाईट नाही
नहीं, पहले लाइटा थे। ये जब अभी नवा जो बजट आया है, आमदार साहब ने जो बजट लाए, वो बजट में से उन्होंने काम करे। ये ये काम नहीं, यहाँ बाजू में एक दरगाह है, दरगाह की बाउंड्री का काम हुआ है। बाजू में मंदिर है, मारुति मंदिर, वहाँ पे समाज मंदिर का काम हुआ है और अच्छे काम हुए। रोड नाली, रो, रोड नाली।
नवघरेनं सगळी आमची व्यवस्था केली. लाईटं बसवले, रोड नव्हते आम्हाला, रोड करून दिले, नळाची योजना करून दिली, आमची सगळी व्यवस्था केली, सोय आहे आमची आता सगळी.
कोणत्या नगरमध्ये?
तथागत नगरला, हं, तथागत नगरला सगळी सोय केली आमची.
बरं.
राजू नवघरेनं, नेत्या नेत्यानं आमच्या सगळं चालवलं आमचं इतकी प अजून आणि अजूनही पुढे म्हणून आता अशाच आहे आमची साजरं करतील मनुष्याने.
मी तथागत नगर येथे राहते, रेल्वे स्टेशन. आमच्या गल्लीमध्ये संगाभाऊ यांच्या अं, मार्गदर्शनाखाली आमच्या गल्लीत रोड, पाणी सगळे व्यवस्था केलेली आहे त्यानं. कोणाचे काम पडले ते लवकर करतात, कोणती मदत लागली ते लवकर करतात. आम्हाला एवढं आहे की आमच्या जरासं समोर गल्लीमध्ये नळ वगैरे नाहीत, ते आम्हाला नळ बघ पाहिजेत.
बरं बरं.
हम्म.
कुणाच्या नेतृत्वाखाली कामं झाली वाटते तुम्हाला?
हे अं, राजूभैया नवघरे यांच्या खाली आणि संगाभाऊ इंगोले यांच्या नेतृत्वाखाली हे कामं सगळे चांगले झालेले आहेत.
काय वाटतं तुम्हाला, काय भावना आहेत तुमच्या?
आमच्या भावना आहेत की आमचा विश्वास आहे की ते आमच्या अं, शंभर टक्के कामं करतील असा विश्वास आहे आम्हाला.
बरं, याच्या अगोदर कोण नगरसेवक होते?
अं, याच्या अगोदर अं, मोहसिन वकील होते, त्यांना काय आमचे काय कामं वगैरे केले नाहीत.
बरं.
उग नावाखाली वकील झाले, कामं काय आमचे केले नाहीत. आम्हाला आमच्या घराचे येणे वगैरे काही झालेले नाही, आम्हाला कोणत्या सुविधा दिल्या नाही त्याने आजपर्यंत.
पण त्यांच्याकडे मागण्या केल्या होत्या?
आम्ही मागण्या केल्या तरी आमचे काय मागण्या पूर्ण केल्या नाही त्यांनी.
बरं.
हो, आम्ही पैसे भरले त्याच्या याच्यासाठी, आमच्या घराच्या येण्यासाठी, मात्र त्याने काय आमचं हे केलं नाही.
हम्म, हम्म, हम्म.
आमची एवढी इच्छा आहे की आमची श्वेताताई इंगोले यांचा अं, आमच्या गल्लीमध्ये विकास व्हावा आणि आम्हाला सगळं सगळ्यांना मदत त्यांनी करावी.
मी संजय बालाजी इंगोले, प्रभाग क्रमांक चारमधील एक सदस्य आहे. इथला विकास पहिले जे झाला, पहिले पूर्ण उमेदवार बाहेरचे होते, आता जे उमेदवार आहेत ते आम्हाला प्रॉपरचे भेटलेले आहेत आणि यांचं समाजकार्य पहिलेपासून चांगलं आहे.
कोणाचं?
संघरत्न इंगोले आणि प्रभाकर क्षीरसागर दोन्ही व्यक्तीचे आत्तापर्यंत जे जेवढे चांगले कामं आहेत त्या व्यक्तीला पाहून सगळे लोक आज त्यांच्या पाठीमागं राहायला तयार आहेत.
बरं. या अगोदरचा विकास झाला वाटतं की नाही प्रभागात?
या अगोदरचा जे उमेदवार होता ते बाहेरचे होते, प्रॉपरचा उमेदवार आम्हाला आत्तापर्यंत लाभलेला नाही.
बरं बरं मग बाहेरचे राहिले तरी विकास कामे?
विकास कामे काहीच झाली नाही तिथं. आता विकास कामे इथून पुढे आम्हाला खूप काही करावं लागणार.
बरं. कुणाच्या नेतृत्वाखाली कुणी पाठपुरावा केला आणि कु- कुठले कुठले कामं झाले वाटतं?
याच्या पहिले पूर्ण जे खैसरभाई होते हे होते, एक आम्ही आत्तापर्यंत तीस वर्षाचा ज्या इतिहासामध्ये होतो त्याच्यापर्यंत आतापर्यंत एकही उमेदवार इथला प्रॉपरचा नाही भेटला आम्हाला.
हं. बरं.
आता जे उमेदवार भेटलेले आहेत ते प्रॉपर गल्लीशी निगडीत आहेत आमच्या
बरं.
आणि विशेष सत्तेमधले आहेत.
काय काय
माझं नाव शिवराज मुत्रे मेरंडे, राहणार चार क्रमांक वार्ड, रेल्वे स्टेशन, तथागत नगर.
हां. काय कामे झाले वाटते, विकास कामे झाले का?
ह्या विकास कामामध्ये अपुरे कामं झालेले आहेत. त्याच्यानंतर आम्हाला कुठल्याही वार्ड मेंबरचा परिपूर्ण लाभ आम्हाला भेटलेला नाही.
कोण होतं वार्ड?
वार्डामध्ये ॲडव्होकेट मोहसिन वकील हा चार आज याच्या अगोदरचा वार्ड मेंबर होता आमचा.
हां. हां, कामे केले का?
कामं केले पण ते अपुरे केले.
हां, कोण पूर्ण करेल वाटतं?
आमची अपेक्षा संघरत्न इंगोले, प्रभाकर क्षीरसागर, कन्हैया बाहिती हे व्यक्ती असे आहेत की सतत पब्लिकच्या संपर्कात राहणारे, रात्रंदिवस झटणारे, वेळप्रसंगी मदत करणारे, सुखादुखामध्ये प्रत्येकाचे धावणारे असे व्यक्ती आहेत ते.
विकास करतील वाटतं?
विकास शंभर टक्के करतील, कारण त्याचा आम्हाला आम्ही परिपूर्ण अनुभव घेतला त्या व्यक्तींचा. परत त्या पाण्यामध्ये
आमदार साहेबांनी विकास केले वाटतं का? आमदार साहेबांनी काय वाटतं?
आमदार साहेबांनी खूप भरपूर विकास केलेला आहे. वसमत तालुक्याचाही आमच्या वाडाचाही खूप विकास केलेला आहे. वारंवार आम्हाला भेट देतात, प्रत्येकाची प्रगतीची माहिती घेतात, प्रत्येक शाळेला जाऊन भेट देतात, लहान मुलाशी संपर्कात राहतात.
करताय या ठिकाणी?
आम्हाला तर असं वाटते राजूभैया नवघरे इतकं यायच्यासारखं कोणीही कुठलाही आत्तापासून असा आमदार झाला बी नाही आणि होणार बी नाही, यापुढं होणार बी नाही. जागोजाग सामान्य माणसाचं नेतृत्व करणारा म्हणजे राव राजूभैया नवघरे असं आम्हाला पुऱ्या आम जनतेला वाटते.
काय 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 कारण आहे तुम्ही शिंदे गटाचे?
काय कारण म्हणजे तळागाळातल्या लोकास लोकांपर्यंत स्वतः येऊन पोहोचतात ते, की आश्वासन देत नाहीत, खोटे आश्वासन आतापासून दिले बी नाही त्यांना आणि देणार बी नाहीत असं आम्हाला
कोणाकोणाची युती आहे आता शिंदे शिवसेनेची दिसत?
आता स आम्हाला वाटते राष्ट्रवादी आणि या शिंदे गटाची युती आहे
बरं, मग अं, शिंदे शिवसेनेचे नेते तर अं, मुंदडा आहेत, डॉक्टर मुंदडा.
असं आम्हाला तर वाटत नाही बा. मुंदडा साहेब आमचा विश्वास वसमतच्या तर जनतेचा विश्वासच राहिला नाही. आज ते कुठं काय करतील त्याचा कुणालाही विश्वासच राहिला नाही
अं, संपर्कात नाहीत का? शिंदे शिवसेनेचेच नेते आहेत ना ते मुंदडा साहेब?
असं आहे वाटते. मात्र आत्ता ते याच्या आधी मग याच्याकडून होते, उद्योग गटाचे अं, कडून बी होते ना, अजून बी ते कुठं जातील वसमतच्या जनतेला असा विश्वासच राहिला नाही की कोणाचं काम कधी करतील आणि कोणाची उलटफेर काय करतील हे विश्वास नाही.
हं. कोणावर?
नगरपालिकेत निवडणुकीत अं, शिंदे शिवसेनेकडून मुंदडा आहेत का नाही, काय वाटतं?
आपल्याला तर आम्हाला तेवढं काय, आम्ही साधारण माणसं आहेत, तेवढं काय समजू शकत नाही. मात्र एवढं आहे की विश्वास नाही राहिला. त्यानं काय बी जरी म्हणलं, आज वसमतच्या जनतेला त्याच्यावर विश्वास म्हणजे ही डॉक्टर जयप्रकाश मुंदडा साहेबावर विश्वास म्हणजे नावाची गोष्टही राहिली नाही.
कोणावर कोणा विश्वास राहिला नाही.
हा.
आता मला डॉक्टरला तिकीट देणार होते मग.
आता तुम्ही बी पाहिलं असेल ना, आज ते कोण्या कोण्या पक्षात होते, काँग्रेसमध्ये होते, शिवसेनेमध्ये गेले, भाजपमध्ये गेले, आता अपक्ष उभं राहायचा असं असा त्यानं हे केलेलं आहे, जाहीरनामा केलेला आहे. याच्यावर आपण काय सांगू शकतो, काय सांगता?
केलं, रोड केला,
हं.
खंबे.
खंबा आला. फक्त पहिले लाईट नाही तर आता देतो म्हणले.
बरं, कोणा कोणा विकास केलाय?
फक्त हां, ते नाव सांग, मला नाव येत नाही तर.
कैसर बाई हरून त्यानं केले, त्यानं आम्हाला रोड दिला, खंबा दिला, घरकुलेचे कोपनाची योजना सगळी दिलेली आहे. आणि आमचं नाव इथं ललिता सुरेश बळवंती आहे. आम्ही शुक्रवार पेठमध्ये राहतो आहे. आम्हाला सगळी व्यवस्था केली. आता थोडी आमची पाण्याची व्यवस्था राहिली, ते सर आम्हाला करून देणार आहेत. मग सगळं दिलेलं आहे आम्हाला त्यानं. रोड केला, आमच्या गल्लीत रोड नव्हता, सगळा चिखल होता, आम्हाला कोपन नव्हतं, कोपन दिलं. आमच्या याच्या दारामध्ये उजेड नव्हता, आता ला खंबे टाकले, घरकुले दिले, आम्हाला सगळं दिले. मी इथून शुक्रवार पेठमधून बोलतो, ललिता सुरेश बळवंती आहे.
आमदार नवघरे याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
चांगले वाटतात सगळे. केसर साहेब चांगले वाटतात, हारूनभाई चांगले आहेत, त्याच्यासोबतचे नईम भाई बी चांगले आहेत. सगळे आमच्याकडं आम- व्यवस्था घेतात, आमची काळजी घेतात. आमच्याकडे सगळे घरकुले देतात, आमच्याकडे सगळे योजना घेतात आम्हाला. आता पाण्याची योजना आम्हाला करू शकणार तर पाणी नाही तर पाण्याची योजना करणार आहेत. मग सगळ्या आम्हाला गॅस दिले, सगळं दिलं, आम्हाला भरपूर दिलेलं आहे.